कोपरगाव दिनांक मे रोजी कोपरगाव बस स्थानकावरून संगमनेरकडे जाणाऱ्या बसमध्ये आज सकाळी एक गंभीर घटना घडली आहे कारणावरून प्रवासी आणि कंडक्टर यांच्यात प्रथम धक्काबुक्की झाली त्यानंतर वाद वाढत गेला आणि बाचाबाचीचं रूपांतर थेट मारहाणीत झालं या मारहाणीत कंडक्टर यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्या डोक्याला पाच टाके पडले आहेत जखमी कंडक्टरला तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे या प्रकरणी कोपरेगाव शहर पोलीस ठाण्यात संबंधित प्रवासी विरुद्ध सरकारी कामात अडथळा आणि सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्याचबरोबर प्रवासी यांना देखील कंडक्टर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे सदर प्रकरणाबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत त्यांचा वाद चालू होता मी गाडीत घसलो गाडी घालली होती तयारी गाडीत घुसलो त्यांचा वाद म्हणजे मला उतरायचं बेल मारली गाडी थांबली गाडी थांबली होती परत माग गेले त्या तुमचं काय चालू आहे वाद घालताय खाली तुमचं काय भेटून घ्या भेट खाली उतरून वाद तुमचा क्लिअर करून घ्या त्या उतर म्हणल्या तर गोष्ट आला आणि मला मारायला कुठं झाले गाडी बसताना खबरच आपली गाडी कुठून कुठे चालली गाडी कोपर को ते संगम प्रवासा कुठून प्रवास करा इथून गाडी सुरवातीची पण झाली होती कोपरगाव ते संगम आहे अशी गाडी निघाली होती ते त्यांच्या मेसेस कोणाचे नातेवाईक होता त्यांना पडायला आले होते त्यांचं काहीतरी ते मुलाचा पाय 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 पडला म्हणून काहीतरी वाद झाला होता